नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज बघूया आपण मस्तपैकी कारल्याची भाजी. आणि कारलं म्हणलं ना आहेतच ते कडू कारले, तर त्याला बघता क्षणी कोणी म्हणतील नको कारल्याची भाजी म्हणल्या उशीर नको म्हणतात, कोणी बघू दे ते नको म्हणतात. तर ती कारल्याची भाजी आपण एकदम चांगली करूया, छान, जी कडू लागणार नाही आणि तोंड लावणीला घेतील उलटं लोकं सोबतीला. आणि एकदम मस्त मुलं तर आवडीनं खातील, मुलांना द्या हे, मोठ्यांना लहानांना सगळ्यांना द्या. एकदम शरीराला चांगली, शरीरातलं शुगर लेवल एकदम परफेक्ट ठेवण्यासाठी कारल्याची भाजी नक्की द्या. आणि ते कशी चिरायची, भाजी कशी करायची ते मी सर्व आईनं सर्व दाखवलेलं आहे याच्यामध्ये, तर नक्की बघा. मग चला तर मग बघूया आपण व्हिडिओ. ह्याला काही जास्त चिरायची काही टेन्शन नाही, फक्त एकातून दोन भाग करून घ्यायचे असे कारल्याचे. आणि चमच्यानं मी कशी दाखवत आहे ना तसं चमच्यानं काही असं टोकदार वस्तूनं फक्त काढून घ्यायचं, म्हणजे फटाफट होऊन जातात ही कारली चिरण्याला, खूप उशीर लागत नाही, छोटे छोटे काढत बसावं लागत नाही एक एक. आता असं करून ह्याचे छोटे छोटे बांगड्या म्हणल्यासारखं चिरून घ्यायच्या. आणि मस्त कुणी अशी भरली कारली करतात, ह्याच्यामध्ये बटाट्याचं सारण भरून काही भरून एकदम मस्त लागतात ते पण कारले. कधी दाखवीन दाखव म्हणलात तर नक्की दाखवीन ती सुद्धा भाजी. तर आता आपण ही बघूया. आता आपण कारले चिरून घेतलेले आहेत. काय करूया आता, ह्यांना काहीच धुवाय म्हणजे फक्त कारल्यांना धुवून घेतलेलं आहे आई. फक्त ते आता जे बाजारातून आणलेले होते चिरल्यानंतर असं पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत नळाखाली फक्त. आणि आता ह्याला फोडणीची तयारी करूया. इथं तेल तापलेलं आहे. तुम्हाला कारले म्हणलं ना चिंता वाटते, त्याला पाण्यात घालायचं, मिठात घालायचं, हळदीत घालायचं. बघू शकता तुम्ही आईनं ते सगळं काहीच केलेलं नाही, तरीही कारल्याची भाजी कडू बिलकुल होणार नाही तुमची, गॅरंटी 100% गॅरंटी, बिलकुल कडू होणार नाही. अशा प्रकारे करा तुम्ही भाजी. काही आंबट सुद्धा घालायची गरज नाही ना, खोबर घालायची गरज नाही. हे बघा जिरा टाकून घेत आहे, आम्ही खोबर खातच नाही, तुम्ही बघू शकता कुठंही. राई, जिरा आणि राई टाकून घ्यायची, मोहरी आम्ही राई म्हणतो, लसण टाकून घ्यायचा बारीक चिरलेला. इकडे तुम्ही बघू शकता कधी तर 12 महिन्याला एकदा कशात तर उगं थोडंसं ते खोबर, आम्ही खोबर खातच नाही बिलकुल. दादांसाठी आम्हाला मसाले खोबरं म्हणजे दूर आमच्यापासून लांब राहतात. साधी सुधी भाजी एकदम सिंपल करावी लागते. आमच्याकडे जास्त खाणं म्हणलं तर शेंगदाण्याची, तिळीची आणि कारळाची चटणी बस. हे बघा आई अशी केव्हा फ्री टाईम असलं की असं वाटून ठेवते. आता ही कारली आपण आई फोडणीमध्ये टाकून घेते. बघा खूप भरपूर आहेत, अर्धा किलो आहेत वाटतं. बघा असं फोडणीत टाकून घ्यायचं, यांना वेगळं भाजायची गरजच नाही. आता ह्याच्यातच भाजून घेते आई फोडणीमध्ये. कढीपत्ता वरून टाकायचा, का तर कढीपत्ता खूप चटपुट करून सगळं गॅस खराब करून टाकला रे. अंगात भरपूर पाणी राहते कारल्यामध्ये, आता ते पाणी सुकेपर्यंत कारल्याच्या फोडी भाजायच्या. आता तेलामध्ये असंच थोडंसं मीठ टाकून घ्यायचं.
आणि आता चांगला 8-10 मिनिट ह्याला भाजू द्यायचं कारल्यांना. वरी वरी चमच फिरवत राहायचं. मग मी दाखवते तुम्हाला. थोडंसं असं झाकण लावून ठेवायचं, मग भाजायचं, मग काढायचं, असं थोडं वेळ करायचं. त्याला शेक चांगली बसू द्यायची. कसं आईनं त्याला भाजून भाजून एकदम पांढरे करून टाकलेले आहेत. तर बघा, हे बघा, असं छान त्यांना भाजू द्यायचं. त्यांच्या अंगाला चांगली शेक बसलेली आहे, त्याच्यातलं पाणी पूर्ण कमी होऊन आणि त्याच्या अंगाला शेक बसून हे बघा असे झालेले आहेत कारले. कडूपणा पूर्ण निघून जाते त्याच्यातलं. कडू कारलं नावच आहे त्याचं कडू कारलं, तर ते लागेल कसं सांगा तुम्ही. तर त्याला काहीतरी वेगळं करायचं. हळद टाकून घ्यायची, लाल मिरची पावडर, आपला घरचा हा कांदा लसूण मसाला आहे, म्हणजे ठेवणीतला मसाला जे पण असतो तो आपण बाजारात सुद्धा मिळते भरपूर प्रकारचे, ते आणू शकतो. आणि गूळ टाकायचं बस, आणि मीठ टाकायचं. आता चवीनुसार टाकून घेतलेलं आहे आईनं पूर्ण. चांगली एवढी शेंगदाण्याची चटणी टाकत आहे वाटीभर. तर असं छान मिक्स करून घ्यायचं सगळं टाकून. ह्याच्यात चिंच टाकायची गरजच नाही तुम्हाला, एकदम मस्त तळल्यासारखी भाजी होते ही. आणि थोडंसं आंबूसपणा येण्यासाठी आई कॅचअप टाकत आहे, टोमॅटो कॅचअप जे असतो ना आपलं, ते टाकत आहे. म्हणजे मस्त कारल्याच्या भाजीला तुम्ही बघा एक वेळेस ट्राय करून, इतकी भारी टेस्ट येते ना, मस्त भाजी. ती कडू तर कुठंच राहत नाही, फक्त आंबट गोड तिखट एकदम भाजी सुकी. डब्याला मुलं ना जे खात नाहीत ना, मम्मी कारल्याचीच भाजी ते म्हणतील तुम्हाला, इतकी चांगली होती ही भाजी. शिळी किती दिवस, 8 दिवसही ही भाजी खराब होत नाही. आणि मी सांगते भाजी ही आईच्या हातची म्हणून आम्हाला वाटते का काय माहिती नाही, माझी आई म्हणून म्हणत नाही, पण कडूच होत नाही आईच्या हातची भाजी. खूप जण म्हणतात आईच्या हातची भाजी कडू होत नाही म्हणून, तसं छान होते एकदम मस्त. तुम्ही सुद्धा अशी करून बघा आणि खाऊन बघा, मग सांगा मला. कडू कारलं ना म्हणायचं नाही, सगळ्यांनी खायचं. आता आणखी भाप काढून घेते आई त्याला थोडंसं झाकण ठेवून. तुम्ही अशी कारल्याची भाजी करून बघा आणि मला नक्की सांगा. बघा किती सुंदर झालेली आहे कारल्याची भाजी. ही कारल्याची भाजी कोणीच ना म्हणणार नाहीत आणि शरीराला तर ही इतकी चांगली आहे ना, तुमची शुगर कंट्रोलमध्ये राहते आहे, कोलेस्ट्रॉल सगळं काही कंट्रोलमध्ये राहते. कारल्याची भाजी अशा पद्धतीने करा, खा आणि कशी झाली होती मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.